आपल्याला लय मजा आली ना. हा काय म्हणतोस?
परवा तुला उंची कोणी वाढा सांगला?
अरे अरे काही तू येणार आहेस काय? मा- मला कोण उंची वाढा सांगितलं काय नाही, तू जा घराशी. मला तुला खरं मी तुला काय पण सांगतो. अरे अरे तुला गावात सांगत ना तुम्ही.
गावात माहिती आहे ना.
अरे गावात जल्ल त्या आईला त्या पोरीला बघूया चल. त्या आईला मला सांगते हाईट वाढवायला, जशी काही ती मोठी टावरच आहे. त्या आईला आता तिला हाईट वाढवूनच दाखवणार, हाईट वाढवणार मी, माझी हाईट वाढलीच पाहिजे, तिला हाईट वाढवून दाखवणार मी. त्या आईला तिच्या मला हाईट वाढवायला सांगते, त्या आईला तिला दाखवणार हाईट वाढवून. जे थांब थांब थांब, मला आज हाईट वाढली काय बघतो. मला ते दिवस झाले, चार पाच दिवस झाले हाईट बघतोय, बघतो हाईट वाढली का. कोण बघित नाही ना आज?
काय रे पोरांनो, काय करतो काय?
नाही काय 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 हा खा खा झाले हो जल्दी खांडवताय हो, खांडवताय जल्दी खा ना, कशी पण कधी पण कुठं पण येते, काय सांगू शकत नाही हो. होय की नाही रे?
होय.
हा, लय खात आहे हो.
होय काय बरोबर.
हा हा गेले गेले जायला हाती पहिले हाईट मोजतो. जायला जे चार पाच दिवस झालं हाईट जरा तरी वाढली असणार. जायला पाच सहा दिवस झाले मला हाईट वाढवायचं बघताय, त्याच्यावर तर गणपती पण गेले तरी काय हाईट वाढत नाही.
होय
काय काय होय जो. अरे मला तिथं आता हाईट नाही तर नाही, तिला बॉडी तरी करून दाखवणार. ते आपल्या गावात बॉडी कोण करतो?
अरे त्या शुभा करतो.
कोणता संगीतातला?
हो.
मग मग चला नेलं त्याला जिम करू. आता फक्त मी आणि माझी जिम भावा, बाकी कोण नाही. चला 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 लवकर.
यायला आज राजू कुठे काय रे? तसं कालची जिमत बास पुरले आहे.
होय जो.
या नशीब मी नव्हता.
ना खरंच ना आला असता.
त्याच्या घरात तरी जाऊन बघूया चल. जाऊया घराशी जाऊया.
दिसते सुंदर गोड तुझी स्माईल, करते घायाळ किल्लर तुझी स्टाईल.
Excuse me.
आम्ही मस्त, आम्ही ह्याच गावातले.
अहो जरा साईड देता का?
आयला भारी आहे रे ही, जाऊया कशा पाटणं.
नाही
ती म्या मनीष ती पाहुणी ती ती जाऊया का रे मनीष कड?
पण थांबा, आधी राजूभाईला बोलूया मग बघू.
मग त्या आधी राजूबाईला.
राजूबाई, राजूबाई, ओ राजूबाई, ओ.
अरे राजूबाईने काय भुत्ता बित्ता पाहिला नाही की काय?
या भूता बिता काय ना, हा खाली बघ.
अरे हा काय
ए, चल साईडला. बाळा, बरंच ना?
बराच ना
ए राजूबाई, तू ए राजूबाई, ए उठ.
अरे होय रे, जायला मी सकाळी उठलाय तर मेलो. ते काल पोरीच्या ते जिम करायला गेला आणि सगळा व्यायाम एकदाच केला, जायला अंग दुखता.
ते जिम सोड, अरे त्या माणसानं पोर केलंय ना, आड दिसते.
मग चल लवकर.
हा चल बघू, तर आधी उठवा तरी.
चल,
नशीब आलं जायला. ए, ऐक दुखताय दुखताय, ऐक
सावकाश, सावकाश.
ऐक
राजूभाई बिना शर्टातच.
आलो आलो.
चल लवकर.
लवकर या बस.
बघू कोणती पोरगी जायला. हा जायला चल, माझ्या जिमला पण जायचं आहे. जायला इथे बघू कोणती जरा. आईला काय दिसते रे. आईला, आता हीच माझ्या दिलाची राणी.
तू जिमला जाणार होतास ना?
आता मी हिला पटवूनच जाणार. अगो ही काय करूया, आयडिया. मी मी जाणार घरात तिच्या जाणार.
ए थांबे,
आता काय तिथे
पद्धत ऐक नाही. हात पुढे करा.
कशाला काय गणपतीला उभी सुवीला प्रसाद देत नाही ती.
नाही तुमचं ते सगळी.
हा चल दे काय ते लवकर. किती देते तू बाजूला.
अगं मनीष काय यार
मनीष गेला कामाला.
नाही काय म- मग ही कोण?
हे आमची पाहुणी आहे.
पाहुणे मस्त मग काय. आ, तर काय मग फिराय फिराय आलीस की?
होय, फिरायला चालली ती.
असं फिरायचं आहे काय? गाव फिरवतो मी सर, असं दाखवतो, आपली एरिया दाखवतो.
काय गरज नाही.
नको का मग? अशी ग- गरज लागली तर सांगा, मी हाय. आता चल मग येत- येतो मी. चल, काय मनीष बिनीष नाही, चल जातो. हा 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 येतो मी, येतो ग. ते पोर पण आता घराचे कशा गेले काय माहिती. त्या आईला आता परत तिच्याकडे बघायला गेलेलं असतं, तिला बघूच वाटतंय तिला रे. कुठे जातेस?
अरे त्या जरा मनीषकडनं जाऊन येता जरा.
हा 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 जा. आईला मनीषकडे जाते आय, जाऊया काय?
जाऊया चल.
जाऊ काय परत बघायला भेटेल.
होय.
प्रपोज मारून टाकतो आता, मी जातो.
मर्दे जाता बाय राजू बघता कसा प्रपोज मारतो होता. चायला पण एकटा कसा जाव, पोरांना पण घेऊन जाता, बघता राजू कसा प्रपोज मारतो होता.
अगं बाय, कधी आलीस?
आता चालले.
बरी आहेस ना?
हो.
मम्मी पाया पडतो. सं- संस्कार संस्कार. काय म्हणते, कशी काय ओळखी तुझ्या
तुझ्या चुलत मावशीची मुलगी, तुझी बहीण.
बहीण?
हा.
तुमच्या आईला तुमच्या आहे.